तर मित्रांनो, आत्ता आपण फायनली क्लासवरून सुटलो आणि आपल्याला न्यायला. अरे अरे थांब, अरे तू यांना माहिती नाही स्वॅग काय काय बोलू यांना. Jai Maharashtra मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil व्लॉग चॅनलवरती. तर आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण आज आहे गुरुपौर्णिमा. तर आपण आत्ताच देवाच्या पाया वगैरे पडलो आणि मम्मीच्या, फक्त एका व्यक्तीच्या नाही पडलो, पप्पाच्या. पप्पा आज सकाळी लवकरच बाहेर गेलेले त्यामुळे. तर पप्पा दुपारी आल्यानंतर आपण पप्पाच्या पाया पडू आणि आज आपल्याला देवांच्या पण पाया पडायला जायचे आहेत आणि जरा रीलसाठी कंटेंट पण शूट करायला जायचं आहे, कारण तुम्ही मला इंस्टाग्रामला खूपच छान प्रतिसाद दिला आणि ते बघून मला खूपच आवडलं. म्हणलं अजून लोकांसाठी अजून काय काय घेऊन येऊया आपण नवीन गोष्ट. तर बस, तर चला आता आपण किती वाजलेत आत्ता, इल इलेवन थर्टी. तर आपल्याला आत्ता जरा काय नॉर्मल काम आहेत ते करून घेऊया. ते झाल्यानंतर आपल्याला जेवून आपल्याला क्लासला जायचं आहे. क्लासवरून जाऊन आपल्याला नंतर पाया पडायला जायचं आहे. पाया पडून आपल्याला रील कंटेंट पण शूट करायचे आहेत. तर ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटला बघा, खूप छानच मजा येणार तुम्हाला. तर मित्रांनो, मस्तपैकी आता जेवण वगैरे झालं आणि मम्मीच्या मगाशीच आपण पाया पडलेलो, आत्ता पप्पाच्या पडूया चला. तर मित्रांनो, आता पप्पाच्या पाया पडलो आणि आत्ता वाजलेले आहेत दोन. आणि चला आता रेडी होऊया आपण. आपल्याला जायचं आता कुठे कुठे जायचंय?
कुठं जायचं मला नाही माहिती.
क्लासला जायचंय.
हा, क्लासला.
हां, तर चला रेडी होतो आणि मी जातो. आणि तिथून काय कसं एकदा कर, एकदा कर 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 की. हा, तर चला आता रेडी होतो आपण. रेडी झालेलो आहे, आता निघालो आहे क्लासला जाण्यासाठी. तर चला आता आपण डायरेक्ट क्लासला जाऊ आणि तिकडून साडेचार वाजता आपण साडेचार पाच वाजेपर्यंत आपण आपल्या लोकेशनला जाऊ. पहिले देवाचे दर्शन करू, त्यानंतर आपले काय कंटेंट आहेत शूट करायचे आहेत ते शूट करूया. तर चला निघूया आता क्लासला जाण्यासाठी.
Three hours later.
तर मित्रांनो, आत्ता आपण फायनली क्लासवरून सुटलो आणि आपल्याला न्यायला कोण कोण आले ते बघू शकता. सनी भाई, राजू भाई, दोनों भाई आ गेले. तो अभी हम लोग को जाना है. पहिला पहिला कुठे जायचं आपल्याला?
पहिलं मंदिरात.
पहिला मंदिर, फिर बाद में अपना रील शूट करने का है. तो चलो डायरेक्ट मंदिर पे मिलते हैं अभी. तर मित्रांनो, आत्ता आपण मंदिरात पोचलेलो आहे, आता तुम्ही बघू शकता. तर चला पहिला दर्शन करून घेऊया. पहिला कॅमेरा इथं सेट करतो.
तर मित्रांनो, आता पाया पडून झालेलं आहे, तर टिक्का लावतो मस्तपैकी. आठ. तर आपण इकडे दर अमावस्याला येतो. दर अमावस्याला खूप गर्दी असते बाळूमामाला. जे बाळूमामाचे भक्त असतील त्यांना माहितीच असेल अमावस्याला काय असतं. तर आणि हां, इथे अमावस्याला इकडे प्रसाद वाटला जातो, इथं प्रसाद वाटप केला जातो. जे वसईवरून ब्लॉग बघत आहे त्यांना माहितीच आहे, प्रसाद तिथं वाटप करतात. आणि तुम्ही बघू शकता बाहेर किती चांगल्या प्रकारे आणि इकडे खेळायला वगैरे आहेत बारक्या पोरांसाठी. आणि इकडे आजूबाजूला झाडे वगैरे लावलेले आहेत आत्ताच. आणि वरती सिटिंगसाठी यांनी बनवलेलं आहे, बघू शकता. भाई तुझी गाडी पल्सर इकडे.
अरे ती मी ठेवले इकडे जरा लोकांना बसायला वगैरे.
अच्छा, चांगली गोष्ट आहे.
अरे
अरे थांब, अरे तू. मित्रांनो, इथं रील शूट करायची होती पण मागे पब्लिक होतं पूर्ण, तर एवढी लाज वाटत होती की काय बोलू शकत नाही. तर आता आता खूप राग आलाय, आता खूप राग आलाय.
कसा लाजत होता सांग.
हा लाजत होता आणि मला बोलतो बाय आपल्या यांना माहिती नाही स्वॅग काय, काय बोलू यांना यायची.
हा, असू दे असू दे.
हां भाई, आता बोल, काय बोलत होता तू, काय बोलत होता?
हा.
चष्मा घातला आता भाई, आपली आपला नाद नाही करू शकत.
अरे
काढ कुठे काढायची रील सांग भाई.
पण इकडे इकडे इकडे
तिकडे कडे खूप बोलतोय, आडवा आडवा पाडू घेतात तिकडला त्याला.
बोल, तू सांग काय झालेलं. बोलतो पोरी आलात, पोरी आलात, निघा निघा.
तर काय हे दोघं मिळालेत त्यामुळे माझी घेतात, आता यांची मी घेतो गाडीत. थांबा, चला ब्लॉग कंटिन्यू कर. तर काय आता व्हिडिओ शूट, हां दे इकडे. तर काय आता इथं व्हिडिओ शूट करतोय, तर तुम्ही बघा कशा काय शूट करतोय, बी टी एस बघा. हां भाई बस.
तर मित्रांनो, आता तीन रीलचा कंटेंट झालेला आहे. एक रील ह्याच्यासोबत कोलॅब करायची, एक रील राज सेठसोबत बनवली आहे आणि एक आपली सेपरेट एकट्याची आहे. काय बोलता? चलो, तर आता आपल्याला, अरे ती चष्मेवाली,
एकट्याची कोणती बाई? राज सोबत जी केले ना ती राजला कोलॅब करायचं भाई त्याच्यात. मी सांगतोय आत्ताच भाई, राज नसणार तर भाई मी टाकून येणार नाही ती रील, मी आत्ताच सांगतोय.
हा राजला, हा भाई. तर चला गाईस, आता आता कोणता कंटेंट शूट करायचा आहे?
आता ते तिथे पोचले बघू, <laughs> शोधायला लागेल.
हा, आता शोधायचं आहे. आम्ही डायरेक्ट येऊन डायरेक्ट शोधतोय आणि कंटेंट शूट करतोय. काय बोलू बाई.
नाही भाई असं काय.
नाही भाई, असं काय नाही, आम्ही कंटेंट स्वतः लिहिले, काय पण समजू नका. हलके समाज लोक. जय. तर चला गाईस, आता आपल्याला चौथा कंटेंट शूट करायचा आहे. आपल्याला दहा दिवसाचे दहा कंटेंट शूट करूनच जायचं आहे घरी, तोपर्यंत आपल्याला जायचंच नाही, आधीच सांगतोय. हा, फुल जोश. जय हिंद,
Jai Maharashtra, only Marathi.
Jai Maharashtra, Only Marathi. Maharashtra जातो ना तर मराठी बोलायची तुला आई. अरे भाई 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 कोण चालले बघ.
मनसे मनसे कोण चाललंय? ऐक आता ना
तर मित्रांनो, इथं आपलं रील कंटेंट शूट केला, इथेच केला. आणि बाहेरचा इथला व्ह्यू बघा तुम्ही. आणि आता इथे कारच्या शूट करतोय तो.
हा पाच मिनिटाचा करेल कसा
तर चला मित्रांनो, आपलं आपले तर शूट झालेले आहेत. आता आपल्याला इथून घरी निघायचं आहे. आणि इथे आपला टॉमी बाई येतोय. अरे भाई, व्ह्यू नको, टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. हां, तर चला
आता काय करू घरी जाता जाता?
चला आता जाऊया घरी आपण. तर मित्रांनो चला आता डायरेक्ट तुम्हाला आधीमध्ये कुठे थांबलो तर तिथे शूट करतो, नाहीतर डायरेक्ट घराच्या दिशेने निघूया.
तर मित्रांनो, आपण फायनली आता घरी पोहोचलेलो आहे आणि इकडे मम्मी देवपूजा करत आहे, बघू शकता दिवे लावत आहे. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर बाय बाय करा आता.
हम्म.
Bye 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 bye.